आज मुंबईमध्ये स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर जे रंग टाकण्यात आलेला आहे तो इतकी निंदनीय गोष्ट आहे. त्याचा कोण माथे फिरू का, कोण समाजकंटक का, कोण राजकारणी असेल, त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. मामासाहेब आमच्या तमाम शिवसैनिकाच्या माई माऊली आहेत, तमाम शिवसैनिकाची वात्सल्य माऊली आहे, ती हृदय आहे आमचं आणि त्या हृदयाला कुणीही समाजकंटकांनी कुणीही घाव घालण्याचा प्रयत्न करू नये, हेच आम्ही सांगतोय. हे आज घडले हे निंदनीय आहे आणि त्याचा आम्ही शिवसेना महिला आघाडी कराड दक्षिण उत्तर व पुरुष पदाधिकारी सर्व पदाधिकारी मिळून जाहीर निषेध करतो आणि ह्याचा काही ना काहीतरी तडा लागला पाहिजे. तो समाजकंटक कोण आहे त्याला एक तर आमच्या ताब्यात द्या. बाद झालं आता, भरपूर झाले हे सगळं. कुणी येतंय, कसंही वागतंय, काही करतंय, हे आता बघायला आता आम्हालाच शर्मेची लाज वाटायला लागली. त्याच्यामुळे जो कोण माथे फिरू असेल ना त्यांना शिवसैनिकाच्या ताब्यात द्या. निष्ठावान शिवसैनिक कसा असतो ना ते आम्ही दाखवू. जय हिंद, जय maharashtra.